कला व सेवाचे संस्थापक अध्यक्ष श्री गुरुदत्त वागवेकर सर हे जरी आज कॅमेरासमोर असले तरी आपल्या सर्वांना एकच संघटित ठेवण्याचं काम ते महत्त्वाची मोलाची कामगिरी जर बजावतातच. त्याचबरोबर शोध आनंदाचा फाउंडेशन जे आपले अध्यक्ष नितीन सुखदरे सर, त्याचप्रमाणे आज सूत्रसंचालनाची बाजू सांभाळणारे आपले मित्र कविवर्य नित्य आपलं विक्रांत काळे सर, त्याचप्रमाणे आमचे मित्र काय नाव रवींद्र पाटील रवींद्र पाटील हे जरी आज मागे असले तरी तेही आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात आणि आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज हे सोळावे पर्य पर्व सॉरी सोळावे पर्व आपण आज या ठिकाणी पार पाडत आहोत. सर्वप्रथम पहिल्या सत्रात आपण पावसाच्या कवितेचं आनंद आपण घेतला. बाहेर पावसाने आता जरी विश्रांती घेतली असली तरी आपल्या कवितेला त्यांनी बाहेर सरीनी त्यांनी दाद दिलेलीच आहे. त्याचबरोबर आज पितृदिनही आपण साजरा करत आहोत. तर पितृदिनानिमित्त मी एक छोटीशी कविता आपल्या सर्वांसमोर आशय आशयगर्भ ही कविता आहे, तर मी आपल्या सर्वांसमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि कवितेचं शीर्षक आहे या ठिकाणी पितृत्व. पितृत्व सिद्ध करताना हर्ष पित्याचा गगनाला ठिंगणे वाटण्याचा आनंद मनास त्यांच्या मावला. पितृत्व सिद्ध करताना हर्ष पित्याच्या गगनाला हर्ष पित्याचा गगनाला ठिंगणे वाटण्याचा आनंद मनात त्यांच्या मावला. मुलांच्या साऱ्या गरजा भविष्याची वाटे चिंता, मुलांच्या साऱ्या गरजा भविष्याची वाटे चिंता, त्यांच्या मनाचा गुंता वरवरच्या आनंदात मिटवता, त्यांच्या मनाचा गुंता वरवरच्या आनंदात मिटवता. पित्याच्या असण्याचा धाक, पित्याच्या असण्याचा धाक आदर संस्काराची जाणीव, पित्याच्या असण्याचा धाक आदर संस्कारांची जाणीव, नतमस्तक होता चरणाशी ना राहील कसली उणीव, नतमस्तक होता चरणाशी ना राहील कसली उणीव. आणि शेवटच्या चार ओळी खूप महत्वाच्या वाटतात म्हणून मी त्या या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. वृद्ध होता माता पिता, वृद्ध होता माता पिता वृद्धाश्रम जाऊ नका, वृद्ध होता माता पिता वृद्धाश्रम जाऊ नका, मोठे करताना तुम्हा परतफेड अशी करू नका, मोठे करताना तुम्हा परतफेड अशी करू नका, परतफेड अशी करू नका. धन्यवाद.